akola त औरंगजेबाच्या पोस्टरवर दुग्धाभिषेक करण्यात आल्याचा प्रकार घडला होता, ज्यावर आता तीव्र राजकारण होताना दिसतंय. भाजप खासदार अनिल बोंडे यांनी संबंधित विषयावर खडेबोल सुनावले आहेत.
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं तर वाईट आहेच, परंतु एक गोष्टही झाली की त्या मुस्लिमांचं सगळं हिंदूकरण झालेलं आहे. कारण मुसलमानात कधी दुग्धाभिषेक घातला जात नाही, मूर्तीपूजा नाही. आणि म्हणून आता मुस-, त्या ज्या पोरांनी तो दुग्धाभिषेक केला, तरी औरंगजेब सैतान होता, सैतानाला दुग्धाभिषेक केला तरी दुग्धाभिषेक म्हणजे हिंदूची संस्कृती फॉलो करतात आहे, हिंदूच्या संस्कृतीचं अनुसरण करतात आहे आणि हळूहळू त्या औरंगजेबाला देवत्व देण्याचा प्रयत्न करतात आहे, पण ते हिंदूच्याच पद्धतीनं. आणि म्हणून मी तर म्हणेल की घटना अतिशय निषेधार्ह आहे, परंतु मुस्लिमांचं हिंदुत्वकरण होते आहे हे मात्र या घटनेतून दिसते.